सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रारूप प्रभाग रचना झाल्याने आता सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बरडे, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची गुरुवारी काँग्रेस भवनामध्ये भेट झाली. यावेळी माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल शहराध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, सुशीलकुमार मैत्री, पृथ्वीराज नरोटे यांची उपस्थिती होती. या बैठकीमागील माहिती घेतली असता समजले की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विरोधात सोलापूर शहरात काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या तीन प्रमुख पक्षासोबतच एम I am पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांना एकत्रित घेऊन मोठी आघाडी करण्यासाठी प्रयत्न व्हावेत, यासाठी पक्षाच्या वरिष्ठांनी पुढाकार घ्यावा अशी चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एम I एमचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांना भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी परदेशात पाठवतात, तर सोलापुरात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने एम I एमला सोबत घ्यावे अशी मागणी बर्डे यांनी केल्याचे समजले. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचीही भूमिका अशीच असून माकप आणि एम I am सोबत असल्यास शहरात महाविकास आघाडीची ताकद वाढेल, त्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय बैठक घडवून आणावी अशी मागणी पुढे आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.